जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे की सत्तावीस तारखेला जी अधिसूचना निघालेली आहे त्या अधिसूचनेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी हरकती ना हरकती या संदर्भामध्ये मराठा बांधवांच्या मनामध्ये या ठिकाणी थोडंसं संशय आहे, काही जणांना कन्फ्युजन आहे, गोंधळ आहे. त्या संदर्भातला हा गोंधळ या ठिकाणी दूर करण्यासाठी मुद्दामून या ठिकाणी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कालच तुम्ही पाहिलं असेल की आशिष सरांनी सुद्धा या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता, आशिष मगर सर, त्यांनी या ठिकाणी त्यांचं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्यांचाही उद्देश प्रामाणिक आहे की जो जी अधिसूचना निघालेली आहे त्या अधिसूचनेचा फायदा मराठा बांधवांना व्हावा याच उद्देशाने या ठिकाणी आशिष सरांनी व्हिडिओ बनवला होता. परंतु त्या व्हिडिओमध्ये आणि त्याच्या संदर्भात आपल्याला काय पावलं उचलायची त्या संदर्भाने या ठिकाणी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की जी अधिसूचना निघालेली होती सत्तावीस जानेवारीला त्या संदर्भामध्ये जे इतर बांध ज्या इतर बांधवांकडनं या ठिकाणी हरकती त्याच्यावरती म्हणजे मागवल्या जात आहेत, त्यांनी त्या ठिकाणी काही ऑनलाईन माध्यमातून त्याचबरोबर तिथं पोस्टाच्या स्वरूपामध्ये या अधिसूचनेच्या विरोधामध्ये हरकती या ठिकाणी नोंदवल्या गेलेल्या आहेत. मग आपल्या सर्व मराठा बांधवांना या व्हिडिओच्या मार्फत या ठिकाणी मी विनंती करतो की आपण दोन गोष्टी या ठिकाणी करू शकतो. पहिली गोष्ट, ही जी अधिसूचना निघालेली आहे या अधिसूचनेला आपलं समर्थन आहे, म्हणजे ही जी अधिसूचना निघालेली आहे ही आम्हाला मान्य आहे हे दाखवण्यासाठी या ठिकाणी आपण ना हरकत देऊ शकतात. म्हणजे आता जवळपास त्याच्यामध्ये काही आता कसं असतं, काही जणांना असं वाटतं, काही मराठा बांधवांना असं वाटतं की ती जी अधिसूचना निघालेली आहे त्याच्यामध्ये काही बदल होणं गरजेचं आहे. त्याच्यातले दोन टप्पे आहेत, ते दोन्ही टप्पे या ठिकाणी मी प्रथमतः तुमच्या पुढे स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतो. नंबर एकचा मुद्दा असा आहे की जर बऱ्याच जणांना असं वाटतं की बाबा त्या अधिसूचनेमध्ये जे काही आहे ते योग्य आहे, तर त्या सर्व भावांना मी विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी ना त्या संदर्भात ना हरकत द्यायचे. म्हणजे ही जी अधिसूचना निघालेली आहे या अधिसूचनेला तुमचा विरोध नाही, तुमचं समर्थन आहे, मग त्यासाठी आपण या ठिकाणी ना हरकत द्यायचं आहे. त्याचा फॉर्मॅट मी तुम्हाला या ठिकाणी त्याची लिंक या व्हिडिओमध्ये या ठिकाणी तुम्हाला देणारच आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, मग आपले असे काही मराठा बांधव असे आहेत की त्यांना असं वाटतं की ती जी अधिसूचना निघालेली आहे त्या अधिसूचनेमध्ये काही बदल करावेसे वाटतात, तर मग मी त्या मराठा भावांना विनंती करतो, तुम्हाला त्या संदर्भातलं ज्ञान असेल, तुम्हाला असं वाटतं की तिथे हा शब्द नाही हा शब्द अधिक योग्य वाटतंय, तर त्या पद्धतीचं सुद्धा या ठिकाणी तुम्ही सूचना तिथे कळवू शकतात. आणि त्याची तारीख सोळा तारखेच्या अगोदर, या सगळ्या गोष्टी आपल्याला सोळा फेब्रुवारीच्या अगोदर या ठिकाणी करायच्या आहेत. त्यामुळं दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, ज्यांना असं वाटतं की जी अधिसूचना निघालेली आहे ती ऍज it is जशाला तशी आम्हाला मान्य आहे, त्यांनी या ठिकाणी ना हरकत द्यायचं आहे, म्हणजे तुमचं त्या अधिसूचनेला समर्थन आहे. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, काही मराठा बांधवांना असं वाटलं की त्या अधिसूचनेमध्ये काही कमी आहे, त्या अधिसूचनेमध्ये या ठिकाणी बदल होणं गरजेचं आहे, तर त्याच्यात नेमका काय बदल झाला पाहिजे ते सुद्धा या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये नमूद करू शकतात. त्यासाठी आपण आशिष मगर सरांनी त्या संदर्भात डिटेलमध्ये या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच की नाहरकत दिलं तर काय होतंय आणि या ठिकाणी समर्थनार्थ सूचना दिल्या तर काय होतंय. तर आपल्याला दोन्ही गोष्ट, ज्यांना असं वाटतंय की ही अधिसूचना ॲज it is आपल्याला मान्य आहे त्यांनी या ठिकाणी नाहरकत दिलं तरी सुद्धा काहीही हरकत नाही, आणि ज्यांना असं वाटतंय की याच्यामध्ये बदल झाला पाहिजे त्यांनी दुसरा वाला ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. कोणीही गोंधळून जाऊ नका. परंतु या आरक्षणाचा लढा या आरक्षणाची जी लढाई आहे त्याचा एक महत्वाचा घटक, महत्वाचा भाग म्हणून या ठिकाणी आपण ना हरकत किंवा या ही जी अधिसूचना आहे या अधिसूचनेच्या समर्थनार्थ या ठिकाणी सूचना आपण सर्वांनी आवर्जून करणं गरजेचं आहे. प्रत्येकाला विनंती आहे, प्रत्येक मराठा बांधवांना विनंती आहे, आतापर्यंत आपण ही लढाई जी आहे ती रस्त्यावर उतरून या ठिकाणी लढवलेली आहे. आपण आंतरवाली सराटीला गेलो होतो, मुंबईला गेलो होतो, परंतु आता ही लढाई कागदावरती या ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे. तर अशा वेळेस आपण गाफील न राहता ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत ज्या ज्या मराठा बांधवापर्यंत हा व्हिडिओ येतोय मी त्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण सर्वांनी आम्ही आता ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. घरातल्या प्रत्येक सदस्यांना या ठिकाणी विनंती आहे की आपण प्रत्येकानं ज्यांना नाहरकत जमत आहे त्यांनी नाहरकत किंवा ज्यांना या ठिकाणी या ही जी अधिसूचना आहे त्या अधिसूचनेला सपोर्ट म्हणून या ठिकाणी सूचना या दोन्हीपैकी जे आपल्याला शक्य आहे ते करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर विनंती आहे की आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हा, कोणीही या ठिकाणी याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करू नका. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, कारण आपण किती या ठिकाणी या अधिसूचनेचं समर्थन करतो हे सुद्धा या ठिकाणी शासनाला कळणं गरजेचं आहे. त्यामुळं आता तर आपल्याला कुठं रस्त्यावर येण्याची गरज नाही आहे. तुम्ही काय करा, तालुका लेवलला या ठिकाणी तालुका लेवलला जी आंदोलनामध्ये या ठिकाणी सहभागी होतील, गावखेड्यामध्ये असणाऱ्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपल्या गावामध्ये जे कोणी मराठा आंदोलनामध्ये सक्रिय असणारे आपले कार्यकर्ते त्यांच्यापाशी आपल्या गावातल्या या ठिकाणी सर्व जे काही आपण म्हणजे या कायद्याला सपोर्ट करणारी सूचना असेल किंवा ना हरकत असेल तो गावावरती एकत्र करा. गावामध्ये जे असणारे जे सर्व मराठा आंदोलक आहेत त्यांना मी विनंती करतो की तालुक्या लेवलवरती असणारे जे आपले मराठा आंदोलक आहेत, आपले भाऊ आहेत, त्यांच्याकडे या ठिकाणी जमा करा आणि ते भाऊ मग या ठिकाणी मुंबईला पाठवण्याची जबाबदारी या ठिकाणी त्यांच्याकडे आहे. हे फॉर्मॅट जवळपास सगळ्यांकडे आलेलं आहे. फक्त प्रश्न असा आहे, पाठवायचं का नाही पाठवायचं, नाही पाठवलं तर काय होणार आहे, पाठवलं तर काय होणार आहे. तर माझं विनंती पुन्हा एकदा मी महाराष्ट्रातील सर्व मराठा भावांना आणि बहिणींना विनंती करतो की आपण सर्वांनी या अधिसूचनेचं समर्थन करण्यासाठी आपण मी ज्या दोन्ही गोष्टी सांगितल्या त्या दोन्हीपैकी जी गोष्ट आपल्याला या ठिकाणी करणं होईल ती आपण आवर्जून करणं गरजेचं आहे. त्यामुळं आता या ठिकाणी शांत बसू नका. आता ती त्याच्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही, लई झालं दोन मिनिटाचं काम आहे, पण प्रत्येकाने हे स्वतः माझं काम आहे, आरक्षणाच्या लढ्यामध्ये माझा एक छोटासा वाटा असं समजून प्रत्येकाने या ठिकाणी या गोष्टीच्या कामाला लागायचे. आणि ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचलाय त्यांना विनंती की प्रत्येकाने जबाबदारी घ्या की मी दहा लोकांचं काम मी म्हणजे दहा या या कायद्याला समर्थन देणारे दहा पत्र दहा ज्या दोन्हीपैकी एक गोष्ट मला करायची अशी एक जणांनी दहा दहा जणांची या ठिकाणी रिस्पॉन्सिबिलिटी घ्या. हे जर आपण निश्चित केलं तर या ठिकाणी काहीही तुम्ही पाहिलं असेल आता वेगवेगळ्या पोस्ट फिरत आहेत, तर आपण त्या बाबतीमध्ये गोंधळून न जाता मी ज्या पद्धतीने सांगितलंय आपल्याला फक्त या अधिसूचनेला समर्थन कशा पद्धतीने देता येईल त्यासाठीचाच आपण प्रयत्न करायचा आहे. मग या अधिसूचनेला समर्थन देण्यासाठी प्रत्येकानं एकानं एक जणानं दहा दहा जणांची या ठिकाणी जबाबदारी घ्या. जर एका व्यक्तीने एका मराठा बांधवाने किंवा एका मराठा बहिणीने दहा दहा जणांची या ठिकाणी जर जबाबदारी घेतली तर या ठिकाणी हा प्रश्नच राहत नाही. त्यामुळं या आंदोलनाच्या लढाईचा एक शेवटचा टप्पा, शेवटचा भाग म्हणून स्वतः सर्वांनी आवर्जून या कार्यामध्ये या ठिकाणी सहभागी होऊन जास्तीत जास्त या अधिसूचनेला आपल्याला कसं समर्थन करता येईल त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. त्यामुळं आजपासूनच या ठिकाणी आपल्याला कामाला लागायचंय. आपल्याला सोळा तारखेच्या आत, सोळा फेब्रुवारीच्या आत आपण जे आपलं म्हणणं आहे ते या ठिकाणी मुंबईला सोळा तारखेच्या अगोदर पाठवायचंय. त्यामुळे येते दोन तीन दिवसामध्येच आपल्याला या ठिकाणी सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळे विनंती करतो आजपासूनच या ठिकाणी सगळ्यांनी कामाला लागा. स्वतः प्रिंट काढण्यासाठी म्हणजे ते हार्ड कॉपीमध्ये आहे तर स्वतः हार्ड कॉपी काढा, एकदाच शंभर हजार दोन हजारचा बंच काढा, गावोगावी या ठिकाणी वाटा, त्याचं कलेक्शन करा आणि मुंबईला या ठिकाणी पाठवण्याची सुद्धा जबाबदारी प्रत्येकानं घ्या. हीच एक छोटीशी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.